भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका टी ट्वेंटी सामने फ्रीमध्ये आपण कोठे पाहाल? टी व्हीवरती हे सामने आपणास कोठे पाहायला मिळतील आणि मोबाईलवरती फ्रीमध्ये हे सामने कोठे पाहायला भेटतील हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. मित्रांनो, नऊ डिसेंबरपासून भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका यामध्ये टी ट्वेंटी मालिका सुरू होणार आहे. मित्रांनो, आताच वन डे मालिकेचा थरार संपला. या वन डे मालिकेमध्ये भारताने साऊथ आफ्रिकेचा दोन एक असा पराभव केला. आता डिसेंबरपासून या टी ट्वेंटी मालिकेला सुरुवात होणार आहे. यामध्ये पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. हे टी ट्वेंटी सामने संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. तर हे सामने टी व्हीवरती आपणास स्टार स्पोर्ट्स नेटवर्क आणि मोबाईलवरती जिओ हॉटस्टार या ॲपवरती हे सामने पाहायला भेटतील. जरी आपणाकडे स्टार स्पोर्ट्स नेटवर्कसाठी बॅलन्स नसेल, म्हणजे आपणास फ्री डिश असेल, आपणाकडे जर फ्री डिश असेल तर या सामन्याचा आपण आनंद लुटू शकता, कारण डी डी स्पोर्ट्सवरती हे सामने आपणास फुकटात पाहायला भेटतील. तिथून आपण हे सामने पाहू शकता.